jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. बहुमत असूनही माजी आमदार प्राजक्त तनपुरे गटाला कुरणवाडी व 19 गाव पाणी पुरवठा योजनेच्या निवडणुकीत पराभवाचा धक्का बसला. अध्यक्षपदी भाजपचे सयाजी कारभारी श्रीराम यांची निवड करण्यात आली आहे. राहुरी तालुक्यातील गुहा, तांभोरे, तांदुळनेर, वडनेर, कणगर, चिंचविहिरे, गणेगाव, वरशिंदे, वाबळेवाडी, ताहराबाद, चिंचाळे, घोरपडवाडी, मल्हारवाडी, मोमीम आखाडा या गावांना या योजनेतून पाणी पुरवठा करण्यात येतो. रघुनाथ मुसमाडे अध्यक्ष असलेल्या योजनेवर माजी खासदार प्राजक्त तनपुरे यांच्या गटाचीही एक हाती सत्ता होती. निधी अभावी योजना विस्कळीत होऊन लाभार्थी गावांना पाणी पुरवठा होत नसल्याने नाराजी व्यक्त होती. जिल्ह्यातील अहिल्यानगर, बेलापूर व कोपरगाव या 3 रेल्वे स्टेशनच्या आधुनिकीकरणासाठी रेल्वे विभागाकडून 93 कोटींचा निधी मंजूर झाला आहे. यामध्ये अहिल्यानगर रेल्वे स्थानकाच्या 31 कोटींचा समावेश आहे. या निधीमुळे या तीनही रेल्वे स्थानकांचा कायापालट होणार आहे. भारतीय रेल्वेच्या अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत राज्यातील 132 रेल्वे स्थानकांचा समावेश करण्यात आलाय. या योजनेद्वारे रेल्वे स्थानकांचे आधुनिकीकरण करण्यात येणार असून प्रवाशांना अधिक चांगल्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. संगमनेर शहरातील पारंपरिक हनुमान रथाची शनिवारी मिरवणूक सुरू असताना ढोल वाजवण्याच्या कारणावरून तरुणांमध्ये दोन गटात हाणामारी झाली. दरवर्षी हनुमान जयंतीच्या दिवशी संगमनेर शहरातून चंद्रशेखर चौक येथून हनुमान रथाची मिरवणूक निघत असते. इंग्रजांच्या काळापासून हा रथ ओढण्याचा मान महिलांना आहे. आजही ही परंपरा पाळली जाते. यामुळे या मिरवणुकीला जिल्ह्यात विशेष महत्त्व आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक आणि माजी मंत्री बच्चू कडू यांनी शिर्डी येथे भाजपचे ज्येष्ठ नेते आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडले. शिर्डीत 4 भिक्षेकऱ्यांच्या मृत्यूच्या प्रकरणावरून बच्चू कडू यांनी विखे पाटलांच्या बालेकिल्ल्यातच त्यांना लक्ष्य केले. टीका करताना बच्चू कडू यांची जीभ घसरली आणि त्यांनी विखे पाटलांना मतांचे भिकारी आणि खरे भिकारी असे खरमरीत शब्द वापरले आहेत. या टीकेमुळे राजकीय वातावरण तापले असून विखे पाटील यांच्याकडून याला कशा प्रकारे प्रत्युत्तर मिळते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जलसंपदा विभागामार्फत 15 ते 30 एप्रिल कालावधीत जल व्यवस्थापन कृती पंधरवाडा साजरा केला जाणार आहे. या विभागाशी सर्व यंत्रणा, नागरिक, शेतकरी व अन्य घटक जोडले गेले आहेत. त्यामुळे जलव्यवस्थापन कृती पंधरवाड्यात राबविण्यात येणाऱ्या उपक्रमाच्या माध्यमातून जलसंपदा विभाग अधिक लोकाभिमुख करून महामंडळाच्या सक्षमीकरणासाठी मिशन मोडवर काम करावे असे निर्देश जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जामखेड शहरातील पुढारी वड येथील बंडू ढवळे यांचे चहाचे हॉटेल गेल्या अनेक वर्षांपासून परिसरात प्रसिद्ध आहे. सामान्य परिस्थितीतून पुढे आलेल्या ढवळे यांनी आपल्या दोन्ही मुलांना उच्च शिक्षणाची संधी देऊन त्यांना डॉक्टर बनवले. त्यांचा मोठा मुलगा डॉक्टर प्रदीप ढवळे याने नुकतीच MBBSची पदवी प्राप्त केली आहे, तर धाकटा मुलगा रोहित दुसऱ्या वर्षाला वैद्यकीय शिक्षण घेत आहे. या यशामुळे जामखेड शहरासह मातकुळी आणि आष्टी परिसरात आनंदाचे वातावरण आहे. ढवळे कुटुंबांच्या मेहनतीची आणि जिद्दीची ही कहाणी अनेकांना प्रेरणादायी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत हेल्थ अँड वेलनेस सेंटरची सुरुवात 14 एप्रिल 2018 रोजी झाली. जनतेला दर्जेदार सर्वसमावेशक प्राथमिक आरोग्य सेवा प्रदान करणे हे या योजनेचा मूळ उद्देश आहे. या उपक्रमास 14 एप्रिल 2025 रोजी 7 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने अहिल्यानगर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीने मंगळवारी 15 एप्रिल रोजी शहरातील विविध आरोग्य आयुष्यमान केंद्रात आयुष्यमान आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. एका वयस्कर व्यक्तीला वाचविण्याच्या नादामध्ये पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरून जाणारी बस पलटी होऊन अपघात झाला. या झालेल्या अपघातात जीवितहानी झाली नसली तरी अनेक जण जखमी झाले आहेत. जखमी प्रवाशांना दोडी ग्रामीण रुग्णालयातील माजी सैनिक आणि आरोग्य सेवक अशोक खताळ यांनी माणुसकीची भावना दाखवत जखमी रुग्णांवर उपचार करून त्यांना जीवनदान दिले आहे. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गाने महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची बस जात असताना अचानक समोरून वयस्कर व्यक्ती बसच्या समोर आली आणि त्यावेळी हा अपघात घडलाय. श्रीगोंद्याचे माजी आमदार राहुल जगताप यांच्या भारतीय जनता पक्षात प्रवेशाच्या चर्चांनी सध्या अहिल्यानगर जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापलं आहे. कालपासून सोशल मीडियावर राहुल जगताप यांचे फोटो आणि त्यांचा संभाव्य भाजप प्रवेश याचे संदेश व्हायरल होत असून यामुळे अनेक प्रश्न आणि तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. या चर्चा खऱ्या आहेत की केवळ अफवा याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. पण या घडामोडींमागील राजकीय गणित, विखे पाटील आणि पाचपुते यांच्यासारख्या नेत्यांची भूमिका आणि राहुल जगताप यांच्या समोरील आव्हाने आणि पर्यायाचा आढावा घेणे गरजेचे आहे. भाजप हा देशातील आणि राज्यातील मोठा पक्ष झालाय. दरम्यान आता पक्षाने आपल्या पॅटर्नमध्ये काही बदल केलेत. भारतीय जनता पक्षाची संघटना मजबूत करण्यासाठी आणि पक्ष वाढीसाठी आता प्रत्येक तालुक्यात 3 मंडल अध्यक्षांची निवड केली जाणार आहे. या पक्षवाढीसाठी आणि कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचण्यासाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय भाजपने घेतला आहे. येत्या 2 दिवसात तालुका अध्यक्षांच्या निवडी जाहीर होणार असल्याने या निवडीकडे सर्वांचे लक्ष लागले. अहिल्यानगर दक्षिणमध्ये 22 मंडल अध्यक्षांच्या निवडी होणार असून प्रत्येक तालुक्याला 3 तालुका अध्यक्ष मिळणार आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा NEWS 24 सह्याद्री.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.